आज आपण छानशी अशी नाजूक नथ बनवणार आहोत. हे असे कुंदन प्लस मणी बाजारात मिळतात मार्केटमध्ये, त्याला असे होल्स असतात, ते घ्यायचे आहेत. दुसरे खडे म्हणजे व्हाईट खडे घ्यायचे आहेत, त्यालाही असे होल असतात. आणि ही अशी तार मिळते, हे बघा तुम्हाला दिसत आहे मण्यांसारखा असा असे तार मिळतात, ते घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला असतात ते, ते आपण नथ बनवण्यासाठी वापरणार आहोत. नथ बनवण्यासाठी अशी तार मिळते, ती वापरणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचे मोत्याचे मणी. आपण नथ बनवण्यासाठी आपल्याला हवी एवढी तार आपण कट करून घेतली आहे. ह्या तारीचा हा जो शेवटचा टोक आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे असा. फोल्ड केल्यानंतर तो असा दिसतोय. त्याच तारेमध्ये मोत्यांचे दोन मणी ओवायचे आहेत. आता ह्या व्हाईट कुंदनमध्ये तार ओवून घ्यायची आहे आणि ओवलेल्या तारेत इकडे आणि इकडे आपण मोत्यांचे मणी ओवणार आहोत. ओवल्यानंतर कुंदनच्या दुसऱ्या साईडला जे होल आहे तिथून आपण बाहेर काढणार आहोत. ही हे जे मी दोरा घेतला आहे, ही तार नाही आहे, हा दोरा मिळतो बाजारात, तो घेतला आहे. तारेसारखाच दोरा मिळतो, तो घेतला आहे. आणि इकडचं जे आहे ओवलेले तीन मणी, त्याचा हा सोनेरी दोरा तारेसारखाच आहे, तो तो इकडनं घ्यायचा आहे आणि ओवायचा आहे. आणि मग इथे गाठ मारायची आहे.
ही जी वायर आहे तारेसारखी ही एकदम छान न तुटणारी पक्की असते. आपण ज्वेलरीचं सामान घेतो तिथे सहज उपलब्ध होते. आता हे कुंदनचा मणी घ्यायचा आहे. ही तार घ्यायची आहे जिला दोन्ही साईडला असे मणी असतात, ती तार घ्यायची आहे. ती मिडलला कट करायची आहे. आणि ह्या तारेमध्ये मणी ओवायचे आहेत. हे बघा, मणी ओवल्यानंतर हे असं छान हे मणी दिसतात. हे बघा, मी हे मणी ओवून घेतले आहे. हे मणी एक एक करून या कुंदनमध्ये टाकायचे आहेत. मागून असे होल आहेत इथे, या होलमधून टाकायचे आहेत आणि सेट करायचे आहेत. अशा पद्धतीने मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने सेट करायचे आहे. याला खूप पेशन्स लागतात, पेशन्सनी काम करायचं आहे, घाईने करायचं नाही आहे. घाईने केलं का कसंही केलं तर ते आपलं काम सफल होत नाही. खूप पेशन्सचं काम आहे हे. आणि ह्या जास्तीचं आहे ते कट करून टाकायचं आणि हे दाबून टाकायचं. हे बघा, अशा पद्धतीने इकडे सगळीकडे आपण साईडला हे असे मणी ओवून घेणार आहोत. असंच दुसरा मणी ओवायचा आहे इकडे. हे बघा, असं तोही त्याच पद्धतीने ओवायचा आहे.
आणि हा जास्तीचा दोरा कट करायचा आहे. हे बघा, मी तिसरा मणीही ओवला आहे. आता इकडे ह्या साईडला ओवत आहे, हाही तसाच पॅक करायचा. आता ह्या टॉपला एक मणी ओवायचा आहे, जेणेकरून त्याला नथीचा लूक येईल. हे बघा, हे असं बनवून घ्यायचं आहे. हे आपले दोन प्रकार बनवून झाले आहेत. सुरुवातीला आपण हे या तारेमध्ये दोन मणी ओवले होते, त्याच्यावर हे बनवलेलं आहे आपण कुंदनचा डिझाईन, ती अशी इथे ह्या तारेने बांधून घ्यायची आहे. अशी बरोबर ठेवून थोडंसं नाजूक आणि पेशन्सली काम आहे. एकदा सेट झाल्यानंतर ते हलणार नाही, पण सुरुवातीला थोडंसं हाताला कंट्रोल ठेवून गाठ बांधायची आहे. ते झाल्यानंतर हे बघा, इथं हे आता सेट झालं. आता हा जो वरचा आहे, इथे होल आहे, यात ही वायर टाकायची आहे. इकडनं इकडे ही तार टाकायची आहे, ह्या साईडने त्या साईडला, आणि ओढायची आहे. त्याचप्रमाणे ही जी इकडची तार आहे ही इकडनं त्या साईडला टाकायची आहे. इथे होल आहे कुंदनला, तिकडे टाकायची आहे. हा दोरा इकडनं टाकला आहे, तो आता ओढून घ्यायचा आहे आणि इकडे असं ह्या तारेला एक दोरा ह्या साईडनी, एक दोरा ह्या साईडनी असं बांधून घ्यायचं आहे. ती तार मिडलला घेऊन बांधून घ्यायचं आहे. एक हे बांधून झाल्यानंतर नथीची खालची साईड झाली आहे आपली. आता हे लावायचं आहे इथे आपल्याला, असं इथं अटॅच करायचं आहे. अटॅच करण्यासाठी ह्या ठिकाणी इथे एक मणी ओवायचा आहे ह्या तारेमध्येच.
आणि मग इथे जे होल आहेत याला, हे बघा होल दिसत आहेत का तुम्हाला, या होलमधून ही वायर काढायची बाहेर. आणि इकडच्या होलमधून इकडची तार बाहेर काढायची. हे बघा, आणि हे बॅक साईडनी बांधायचं आहे. बांधताना आपला हा नथीचा आकार आहे तो असाच ठेवायचा आहे आणि छान बांधून घ्यायचा आहे. आपली आता ही अर्धी नथ तयार झाली आहे. ही नथीचा आकार छान असाच होण्यासाठी आपल्याला ही एक वायर आहे, ती वायर अशी पुढे घेऊन ह्या कुंदनचा सेट आहे त्या सेटच्या बरोबर या ह्या कुंदनचा हा मण्यांचा सेट आहे, या मण्यांच्या सेटच्या इथून ती वायर काढणार आहोत. मागच्या साईडला आपण अशी काढणार आहोत. ही जी दुसरी वायर आहे ती इथे असे सर्कल करून या मण्याला सर्कल करून घेणार आहोत आणि बॅक साईडला नेणार आहोत. आता बॅक साईड घेऊन ह्या ज्या दोन तारा आहेत, वायरी आहेत, त्याला आपण एक गाठण मारणार आहोत, जेणेकरून नथीचा आकार आपल्याला येईल. आणि आता ह्या ज्या दोन तारा आहेत एक्स्ट्राच्या त्या कट करणार आहोत. नथीचा आकार आपला छान झाला आहे. आता बॅक साईडनी ही जी तार आहे ती या कुंदनच्या एका होलमधून बाहेर काढणार आहोत आपण. अशा पद्धतीने आपण बाहेर काढणार आहोत.
अशा पद्धतीने थोडासा राऊंड करून हे जे आपण इथे राऊंड सुरुवातीला बनवला होता त्यातनं अशी तार बाहेर येईल. तार ॲडजस्ट करायची आणि थोडीशी टर्न करायची अशी, आणि ही एक्स्ट्राची तार आहे ती कट करायची. आणि ही जी तार आपण थोडीशी वाकवली आहे ती बरोबर यात इन्सर्ट करायची, थोडीशी प्रेस करायची. हे बघा अशा पद्धतीने खूपच सोप्या पद्धतीने हे असं आपण याच्यात इन्सर्ट करू शकतो आणि काढू शकतो. ही आपली नथ तयार झाली आहे. मग आता अशाच पद्धतीने आपली घरच्या घरी नथ तयार करा. कुठलाही क्लास लावायची गरज नाही, पैसे खर्च करायची गरज नाही. आपलं आपलं सामान आणायचं आणि अशा पद्धतीने नथ बनवायची.